हॅलो, लाईव्ह बुक रीडिंगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. The power of your subconscious mind हे बुक आपण रीड करतोय. तर आपला सातवा दिवस आहे आणि पेज फोर्टी फाय चालू आहे. तर ओव्हरऑल या बुकमध्ये असं दिलं होतं, दिलं आहे, पुढे पण दिलेलं आहे की आपल्या सब सबकॉन्शियस माइंडला जे पण सूचना दिल्यात लहानपणी, लहानपणापासून जे पण सूचना दिल्या त्या आपण खऱ्या मानत चाललो आहे. आणि मग त्यानंतर वरती म्हणजे येतात की जसं की लहानपणी आपल्याला सांगितले निगेटिव्ह गोष्टी काही, त्यात त्याच्यातच आपलं पूर्ण पर्सनॅलिटी बनलेली असते. ऐंशी टक्के पर्सनॅलिटी आपली लहानपणीच बनलेली असते, जे जे थॉट आपल्या मनात टाकलेले असतात. मग तेव्हा तर आपल्या कंट्रोलमध्ये नसतं ना, आपल्या मनात कोण थॉट टाकणार आहे किंवा कोण सूचना देणार आहे. किंवा जसं की लहान मूल खेळत असेल, खेळत एवढ्या मारता एवढ्या मारता एवढ्या मारता एवढ्या मारता, तिकडे त्याची आई येऊन उडी नको मारू पडशील. मग त्याला कोणती सूचना दिली, पडशील. त्याच्या आधी तो पडत नव्हता, तो उडी मारत होता उडी मारत होता उडी मग ह्या ज्या आता त्या सूचनेला तो नाही रोखू शकत ना, त्याने ती घेतलीच. ठीक आहे. तर ओव्हरऑल या बुकमध्ये असं सांगितलं आहे की आता आपण घेतलेल्या आहे सूचना, ठीक आहे, मग आता आता काय करायचं, पुढे काय करायचं. तर पुढे काम करण्यासाठी आपल्याला एक तर फिल्टर लावावे लागतील. ठीक आहे. मग आता थॉट्सला आणि सूचनांना फिल्टर कसे लावणार, तर काय करू शकतो आपण. तर त्यासाठी एक छोटीशी स्टोरी मी पहिला शेअर करते. कृष्ण भगवान आणि अर्जुन एक ठिकाणी जात असतात. तर एका एका जंग एका गावात पोचतात आणि तिथल्या मंदिरात त्यांना जायचं असतं. ठीक आहे. तर त्या मंदिरात जायला दोन रस्ते असतात, एक शॉर्टकट असतो आणि एक लॉंगकट असतो. शॉर्टकट जंगलातनं जात असतो आणि लॉंगकट जो आहे नॉर्मल रस्ता असतो, सेफ असतो. ठीक आहे. तर सगळे गावकरी बोलतात तुम्ही लॉंगकटनी जा, इथून जाऊ नका, जंगलातून शॉ शॉर्टकटनी जाऊ नका. तर तिकडे ना साप आहे आणि तो सगळ्यांना चावतो, डसतो म्हणून. ठीक आहे. तर कृष्ण भगवाननी फक्त ऐकलं, ठीक आहे, पण ते म्हणले आपण जाऊया जंगलाच्या रोडने. अर्जुन म्हटला नको, आपल्याला सांगितलं तिकडे साप आहे तो चावतो, तरी पण आपण तिकडूनच का जायचं. कृष्ण भगवान बोलतात की तू शांत बस, आपण तिकडून जाऊया. आणि ते निघतात, त्या रस्त्याने जातात ज्या रस्त्यामध्ये साप आहे. ओके. आणि मग जंगलातून जात असताना त्यांना साप भेटतो आणि मग साप म्हणतो कृष्ण, आता ही स्टोरी आहे त्यामुळे जज डोंट जज. तर साप कृष्ण भगवानना म्हणतो मी खूप बोर झालोय, इथे कोणच येत नाही, बरं झालं तुम्ही आलात वगैरे असं. तर कृष्ण भगवान म्हणतात की का कोण येईल, जो पण येतो त्याला तू चावतोस, असं थोडी ना, कोण काय करतच नाही तरी पण तू चावतोस, असं सगळी कामं करशील तर कोण येईल तुला भाव द्यायला, बरोबर. तर असं करू नको म्हणून तू उगाचच कोणाला चावू नकोस, कोण तुला त्रास नसेल देत तर चावू नकोस, असं सांगितलेलं त्यांनी. ठीक आहे. तो म्हटला ठीक आहे. माझे खूप दिवस निघून गेले, काही काळ निघून गेला, तर कृष्ण भगवान आणि अर्जुन पुन्हा आले. तर ते त्याच रोडला आले आणि त्यांना तो साप एकदम हे झालेला दिसला की त्याला खूप लागलंय आणि अशक्त आहे आणि आता तो कधी पण मरेल असं वगैरे. तर कृष्ण भगवाननी त्यांना विचारलं की काय झालं म्हणून, की तू तर साप आहेस ना, तुला असं कोणी केलं? तर सापाने सांगितलं की तुम्हीच तर सांगितलं होतं की कोणाला पण चावू नको म्हणून, तर सगळेजण यायची, लहान मुलं वगैरे मला काठी टोचायची किंवा कोण मारायचं, कोण मला म्हणजे कचरा टाकायचा माझ्या किंवा काय पण, त्यामुळे माझ्या अशा हालत झाले. कृष्ण भगवान भरले म्हटले, हे मूर्ख, तू मी सांगितलं होतं की उगाचच कोणाला त्रास देऊ नको, पण कोण तुला त्रास देत असेल तर तुझी क्वालिटी आहे चावायची, सेफ्टीसाठी तू चावू शकतो ना, तू हे तर बंद करायला सांगितलं नव्हतं ना तुला. तर आपल्या बाउंड्रीज आपणच आपणच ठेवायच्या असतात की कोण आपल्याशी कसं वागेल, कोण आपल्याला रिस्पेक्ट देईल की कोण नाही देईल रिस्पेक्ट, हे सगळं आपणच ठरवायचं आहे ना. तर त्या सापासारखं नाही बनायचं आपण की कोण पण आपल्याला येईल आणि आपला फायदा उठ घेईल, नाही. तर सेम ह्या पुस्तकात the power of your subconscious mind ह्या पुस्तकात पण दिले की आपल्याला ज्या पण सूचना देतात ना त्या आपण फिल्टर करून घ्यायच्या. आपल्याला माहिती आहे की ही चुकीची सूचना आहे, ती घ्यायचीच नाही. ठीक आहे. आता आपण डे सेवनमध्ये एंटर करतोय, पेज नंबर फोर्टी फाय आहे. अचेतन मन वाद घालत नाही. जे आपलं सबकॉन्शियस माइंड आहे, अचेतन मन आहे, ते कधीच वाद नाही घालत. तुम्ही जे पण त्याला सांगता ना ते तसंच फॉलो करतं. जे चेतन मन आहे, जे कॉन्शियस माइंड आहे, ते तर्क वितर्क करत असतं, ते वाद घालतं. ओके. आणि लहानपणी आपलं अचेतन मन जास्त काम करत असतं ना, म्हणून आपल्याला त्या निगेटिव्ह सूचना पण आपण त्या ॲक्सेप्ट केलेल्या असतात. ठीक आहे. <clears throat> अचेतन मन वाद घालत नाही. अचेतन मन खूप शहाणे असते, त्याला सगळ्या प्रश्नांची उत्तरे माहीत असतात, पण त्याला माहीत आहे हेच त्याला माहीत नसते. ते तुमच्याशी वाद घालत नाही तुम किंवा तुम्हाला उलटूनही बोलत नाही. ते तुम्हाला असे म्हणणार नाही, तुम्ही माझ्यावर अमक्या प्रकारच्या सूचनेची छाप टाकू नये. जेव्हा तुम्ही म्हणता मी हे करू शकणार नाही, आता माझे वय झाले, मी हे कर्तव्य पार पाडू शकणार नाही, माझा जन्म चुकीच्या जागी झालाय, चुकीच्या घरात झालाय, योग्य नेता कोण हे मला माहीत नाही, तुम्ही तुमच्या अचेतन मनात या नकारात्मक सूचना रुजवत असता. आता बघा ह्याच्यातलं किती सूचना आपणच आपल्याला देत असतो. मी हे करू शकत नाही, आता माझं वय झालंय, मी हे कर्तव्य पार पाडू शकत नाही, माझा जन्मच चुकीच्या घरात झालाय, योग्य पॉलिटिशियन किंवा योग्य ने नेता हे मला कळत नाही, या सगळ्या चुकीच्या सूचना आपण देत असतो. अचेतन मन मग तुम्हाला त्या सूचनांनुसार प्रतिसाद देते. अशा नकारात्मक सूचनांद्वारे तुम्ही खरे तर तुमच्या हिताचा मार्गच बंद करीत असता. तुम्ही तुमच्या जीवनात अभाव, मर्यादा आणि विफलतेला आमंत्रण देत असता.
जेव्हा तुम्हीच तुमच्या चेतन मनात अडथळे, अवरोध व विलंब उभे करता, तेव्हा तुम्ही तुमच्या अचेतन मनात वास्तव्य करून राहणाऱ्या शहाणपणाला व बुद्धिमत्तेला नाकारता. इतकेच नाही तर तुम्ही दृढपणे मानता की तुमचे अचेतन मन तुमच्या समस्या सोडवू शकत नाही. तुमचा हा विश्वास तुम्हाला मानसिक व भावनिक हल हलकल्लोल व गुंत्याकडे नेतो. त्याचा शेवट आजारपण व मानसिक विकृतीच्या प्रवृत्तीकडे होत असतो. तुमची इच्छा साकार होण्यासाठी आणि विफल विफलतेतून सावरण्यासाठी दिवसातून अनेक वेळा ठामपणे म्हणा. काय म्हणायचंय मग? आता ज्या पॉझिटिव्ह आहेत गोष्टी त्या कोणत्या द्यायच्यात? ज्या अपरंपार बुद्धिमत्तेने माझ्या माझ्यात ही इच्छा निर्माण केली आहे, तीच माझे बोट धरून मला मार्ग दाखवते आणि माझ्या इच्छापूर्तीच्या योजना माझ्यासमोर उलगडून दाखवते. मला हे माहीत आहे की माझ्या अचेतन मनातील गहन विद्वत्ता आता मला प्रतिसाद देत आहे आणि मी माझ्या अंतरंगात जे अनुभव अनुभवतो व ज्याचा दावा करतो त्याचीच बाह्य जगात अभिव्यक्ती होत असते. सर्वत्र सर्वत्र संतुलन, समता व समतोल आहे. अशा पॉझिटिव्ह एक पॉझिटिव्ह वाक्य दिलेलं आहे. तर हे बोलून आपल्या सबकॉन्शियस माइंडला सूचना द्यायच्या. उलट पक्षी जर तुम्ही असे म्हटलात, आता काही मार्ग उरला नाही, मी हरलो आहे, या द्विधेतून बाहेर पडणे शक्य नाही, मी या चक्रव्यूहात अडकून पडलोय, तर तुम्हाला तुमच्या अचेतन मनाकडून काहीच चांगले उत्तर मिळणार नाही आणि प्रतिसाद मिळणार नाही. तुमच्या अचेतन मनाने तुमच्यासाठी काम करावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर त्याला योग्य विनंती करायला हवी, तरच ते तुम्हाला सहकार्य करेल. ते नेहमीच तुमच्यासाठी काम करीत असते. अगदी या क्षणाला देखील ते तुमच्या हृदयाचे ठोके आणि श्वासोश्वास नियंत्रित करीत आहे. जेव्हा तुम्ही तुमचे बोट कापून घेता तेव्हा ते लगेच त्या जखमेला बरे करण्यात करण्यात लाग करण्यात मतलब म्हणजे जेव्हा आपलं बोट वगैरे कापतं किंवा थोडंसं रक्त बाहेर येतं ना, तर आपलं सबकॉन्शियस माइंड ते बरं करण्याच्या प्रक्रियेला चाल लगेच लागतं. याचा मूलभूत कल जीवनाभिमुख आहे. ते नेहमीच तुमची काळजी घेण्यासाठी व तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी धडपडते. तुमच्या अचेतन मनालाही स्वतःचे असे एक मन आहे, पण ते तुमच्या विचारपद्धती व शब्दचित्रे स्वीकारते. जेव्हा तुम्ही एखाद्या समस्येची उकल शोधता तेव्हा तुमचे अचेतन मन प्रतिसाद देईल, पण त्यासाठी तुमच्या चेतन मनाने एखादा निर्णय घ्यावा किंवा खरा निकाल द्यावा अशी त्याची अपेक्षा असते. तुम्ही हे मान्य करायलाच हवे की तुमच्या सगळ्या समस्यांची उत्तरे तुमच्या अचेतन मनाकडे असतात. जर तुम्ही म्हणालात, मी यात पूर्णपणे फसलो आहे, गोंधळलो आहे, मला वाटते यातून बाहेर पडताच यायचे नाही, मला काही उत्तर का मिळत नाही, तर तुम्हीच त्याच्या प्रार्थनेवर पाणी फिरवीत आहात. फक्त वेळेकडे लक्ष देणाऱ्या सैनिकाप्रमाणे तुम्ही महत्त्वाच्या ऊर्जेचा वापर करता, पण पुढे सरकू शकत नाही.
तुमच्या मनाच्या चक्रांना स्थिर करा, शिथिल व्हा, मोकळे व्हा आणि शांतपणे म्हणा. काय म्हणा? माझ्या अचेतन मनाला उत्तर माहीत आहे. ते मला या क्षणी पण प्रतिसाद देत आहे. मला माहीत आहे की माझ्या अचेतन मनाच्या प्रगाढ बुद्धिमत्तेला सगळ्या गोष्टी कळतात आणि ते आत्ताच माझ्यासमोर माझ्या प्रश्नांचे अचूक उत्तर देत आहे. त्याबद्दल मी आभारी आहे. माझ्या खऱ्या विश्वासामुळे माझ्या अचेतन मनाचे भव्य व राजसी बौद्धिक वैभव मुक्त करीत आहे. असे होण्यास मला आनंद आहे. म्हणजे हे जे त्यांनी लिहून दिले, माझ्या अचेतन मनाला उत्तर माहीत आहे, ते करण्याची त्यांनी एक सिस्टम पण सांगितली आहे की एक फ्रेमवर्क दिलं आहे आपल्याला की तुम्ही तुमच्या मनाच्या चक्रांना स्थिर करा. म्हणजे पहिला शांत व्हा, शांत व्हा, रिलॅक्स व्हा आणि मोकळे व्हा. म्हणजे एक असं लगेच आता हे जे लिहून दिलंय ते असं घाई गडबडीत म्हणायचं नाही आहे, शांत व्हायचं आहे. नाही तर आपलं कॉन्शियस मन सारखंच सारखं सारखं विचारच करत असतं आणि आपलं सबकॉन्शियस मन हे फक्त जेव्हा आपण रात्री झोपतो तेव्हा ॲक्टिव्ह असतं जास्त करून, आणि जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा ॲक्टिव्ह असतं. बाकी वेळेला आपलं कॉन्शियस मनच ॲक्टिव्ह असतं. म्हणून इकडे दिलं आहे की पहिलं तुम्ही शांत व्हा आणि मग हे सगळे पॉझिटिव्ह अफर्मेशन आहेत ते म्हणा. आता मुख्य मुद्दे पण दिले. चांगला विचार करा, चांगलेच होईल. वाईट विचार केला तर वाईटच होईल. तुम्ही दिवसभर जो विचार कराल तसे तुम्ही बनाल. तुमचे अचेतन मन तुमच्याशी वाद घालत नाही. तुमच्या सतेतन सचेतन मनाने आदेश ते स्वीकारते. जर तुम्ही म्हणाल मला हे परवडणार नाही, सॉरी, तुमचे अचेतन मन हे ते खरे करून दाखवेल. चांगला विचार निवडा, आदेश द्या, मी ते खरेदी करेन, मी त्याच्या मना मनाने स्वीकार केला आहे. जसं की आपलं मन म्हणत असतं मला हे परवडणार नाही, मला ते परवडणार नाही, एवढे पैसे का घालवायचे, तेवढे पैसे का खर्च का करायचं. मग आपलं सबकॉन्शियस माइंड रोज रोज हेच ऐकतंय, जर रोज रोज डेली डेली हेच ऐकतंय तर मग तेच खरी खरं करणार. आणि जर आपण असं उलटा विचार केला की नाही ते मी खरेदी करू शकतो, ते ठीक आहे, एवढे पैसे तर ते देऊ शकतो आपण वगैरे, असं आपण सतत सतत बोलत राह राहिलो तर तशी परिस्थिती निर्माण करण्याचं कामसुद्धा आपलं अचेतन मन करतो. तुमचे चेतन मन द्वारपाल, रखवालदार म्हणजे वॉचमॅन आहे. तुमच्या अचेतन मनावर वाईट शाप पडू नये हे बघण्याचे त्याचे मुख्य कार्य आहे. काहीतरी चांगले घडू शकते आणि ते आताही घडत आहे. या गोष्टीवर विश्वास ठेवणे निवड हे त्या गोष्टीवर विश्वास ठेवणे निवडा. निवड करण्याची क्षमता ही तुमची सर्वात महान शक्ती आहे. आनंद व भरभराटीची निवड करा. आपण कसली निवड करतो ते महत्त्वाचं आहे. आपण कमतरतेकडे जास्त बघतोय की आनंद आणि भरभराटीकडे जास्त बघतोय, हे हे आपलं अचेतन मन ठरवतो. म्हणजे ठरवतोपेक्षा त्याला ते प्रतिसाद देतं. इतरांच्या सूचना तुम्हाला दुखविण्याची शक्ती नसतेच. तुमच्या विचारात खरी शक्ती असते. इतरांच्या विचारांना किंवा विधानांना नकार देण्याची निवड करून केवळ चांगले विचार दृढ करा. तुम्ही कशी प्रतिक्रिया करावी याची निवड करण्याची शक्ती तुमच्यात आहे. तुमच्या शब्दांचे भान ठेवा. तुम्हाला तुमच्या प्रत्येक फालतू शब्दांचा हिशेब द्यावा लागेल. तुमच्या शब्दांचे भान ठेवा. तुम्हाला तुमच्या प्रत्येक फालतू शब्दांचा हिशोब द्यावा लागेल. कधीही म्हणू नका की मी अपयशी होईल, माझी नोकरी जाईल, मी भाडे भरू शकत नाही. तुमच्या अचेतन मन अशी वाक्ये थट्टेवारी नाही नेत. आपण जोक जोकमध्ये पण जेव्हा म्हणतो ना, अरे बापरे मोठी माणसं, आम्ही तर काय गरीब, किंवा आपण जे पण मस्करीमध्ये पण म्हणतो, आपल्या सबकॉन्शियस माइंडला मस्करी कळत नाही. किंवा हा तर जोक होता, मी तर असंच म्हटलं. असं वाईट पण म्हणतो आपण कधी, अरे अरे हळू गाडीचा ॲक्सिडेंट होईल, अरे जस्ट बोललो मी, असं नाही. आपलं स सबकॉन्शियस माइंड सगळी गोष्टी खरी म्हणूनच मानतो. बस ते लगेच कसं रि रिॲक्ट होत नाही हा पण प्रश्न पडू शकतो की आपण तर दिवसभरात पासष्ट हजारच्या वर विचार करतो, तर सगळे सगळे तर थोडी फुलफिल होतात, नाही ना. पण हेच विचार फुलफिल होतात जे आपण रिपिटेशन करतो. रिपिटेशन रिप आपण रोज असं करून एकवीस दिवस रोज जर आपण चपाती केली तर बावीसाव्या दिवशी आपल्याला माप पण बघायची गरज नाही आहे आणि पाणी किती टाकायचं पण बघायची गरज नाही, आपल्याला ते डोळे झाकून येणार. तसंच सेम कोणती पण गोष्ट लहान मुलांनाच आपण ए बी सी डी काढायला लावतो, पहिला हात धरून धरून ती स्टँडिंग लाईन आहे स्लिपिंग लाईन पण येत नसते, पण ते एक दोन वर्षानंतर ते हवेत पण ए बी सी डी काढू शकतात. रिपिटेशन महत्त्वाचं. म्हणून सबकॉन्शियस माइंडला कोणते शब्द आपण रिपीटेड देतो हे बघायचं. आपण कधीतरीच कोण भेटतोय समजा लोकांना आणि तिथे निंदा चालू केली आणि त्यामध्ये आपण कसे खराब खराब शब्द वापरतोय आणि ते झालं, त्यानंतर मग आपण घरी येतो, घरी पण येऊन आपण तेच तेच शब्द वापरतो, झालं रिपिटेशन. मग नेक्स्ट टाइम पण अजून कधीतरी तेच तेच शब्द, झालं रिपिटेशन. म्हणून आपल्या शब्दांवर पण आपल्याला लक्ष ठेवले पाहिजे. ठीक आहे. माझी नोकरी जाईल, मी भाडे भरू शकत नाही. तुमचे अचेतन मन अशी वाक्य थट्टेवारी नेणार नाही. ते निष्ठेने त्या वाक्यांवर ख काम करेल आणि खरे करून दाखवेल. ठीक आहे. तुमचे मन दृष्ट नाही. निसर्गातील कोणतीच शक्ती दृष्ट नाही. तुम्ही निसर्गाच्या शक्तीचा वापर कसा करता यावर ते अवलंबून आहे. प्रत्येक ठिकाणी सगळ्या लोकांना आशीर्वाद देण्यासाठी, बरे करण्यासाठी आणि प्रेरित करण्यासाठी तुमच्या मनाचा वापर करा. हेच आपण चांगले शब्द तर वाप पण वापरू शकतो. जसं की घरातल्या घरात आपण अशा पण गोष्टी बोलू शकतो. आता कोणाकडे लहान मुलं असेल किंवा कोण ऑफिसला जात असेल, कोण कॉलेजला जात असेल, तर आपण सुरुवात करूया. लहान मुलं असेल तर आपण लवकर उठ, लवकर उठ, शाळेला लेट होईल. मग आता लेट हा आपण वापरलाय ना शब्द. आपलं इंटेन्शन होतं का? इंटेन्शन होतं लवकर उठावर उठण्यावर. मग आपण काय वापरायचं? शब्द उलट कसे करायचे? लवकर उठ, लवकर उठ, आपल्याला स्कूलला टाईमवर जायचंय. हा चेंज करू शकतो. नेक्स्ट, जॉबवर जाणारं कोण असेल तर आपण काय बोलतो, यार किती वाजले, ह्या टायमाला मला ट्रॅफिक भेटतेच भेटते, ह्या टायमाला नेहमी ट्रॅफिकच असते. असं बोलण्यापेक्षा आपण काय बोलायचं, अरे वा, आज बरोबर झालंय माझं, मी बरोबर निघालोय, आता मला खाली रोड मिळेल किंवा मला खाली खाली रोड भेटला पाहिजे. ट्रॅफिक हे नावच नाही काढायचं ना. हे असे शब्दच आपल्याला यूज नाही करायचे. आपण जेव्हा कॉलेजला जात असेल तर आपल्याला एखादं म्हणजे लेक्चर अटेंड नाही करायचं आहे किंवा कोण नाही आवडत आहे लेक्चर घेणार, तर त्याच्याबद्दल आपण वाईट बोलण्यापेक्षा आपण काहीतरी काय समानार्थी शब्द वापरू शकतो. जसं की आपण कोणती तरी गोष्ट नाही पाहिजे बोलायचं, ते टीचर मला आवडतच नाही, त्यांचं लेक्चरच आवडत नाही. मग आपण अट्रॅक्ट काय करतोय, ते टीचरचं नाव घेतो, त्या टीचरचं नाव घेतो, त्या त्यापेक्षा दुसरं कोण टीचर आहे जे आपले फेवरेट आहे त्यांचं नाव घेऊ शकतो ना. असं अल्टरनेट शोधायचं, नेहमी अल्टरनेट शोधायचं त्या शब्दांचं. ठीक आहे. आठवं आहे, मला हे शक्य नाही असे कधीही म्हणू नका. त्या भयाला दूर करण्यासाठी त्या वाक्याच्या जागी पुढचे वाक्य वापरा. आता यांनी वाक्य पण दिलंय, मला हे शक्य नाही. आता ह्याचं दुसरं वाक्य काय पाहिजे, माझ्या अचेतन मनाच्या शक्तीद्वारे मी सगळे काही करू शकतो. आता हे किती कठीण वाक्य आहे बघा. मला हे शक्य नाही हे सोपं वाक्य आहे ना. हे मला हे नाही करू शकत, मी हे नाही करू शकत, हे किती सोपं वाक्य आहे. मग काय म्हणायचं आहे आपल्याला, माझ्या अचेतन मनाच्या शक्तीद्वारे मी सगळं करू शकते हे म्हणायचं आहे आपल्याला. ठीक आहे. भीती, अज्ञान व अंधश्रद्धेच्या भूमिकेतून, दृष्टिकोनातून विचार न करता चिरंतन सत्य आणि जीवनाच्या सिद्धांताच्या दृष्टिकोनातून विचार करा. इतरांना तुमच्यासाठी विचार करण्याची अनुमती देऊच नका. स्वतःचे विचार स्वतःच निवडा, स्वतःचे निर्णय स्वतःच घ्या. तुम्ही तुमच्या आत्म्याचे म्हणजे अचेतन मनाचे कॅप्टन आणि तुमच्या नशिबाचे मालक आहात. लक्षात ठेवा, निवड करण्याची क्षमता तुमच्यात आहे. जीवनाची निवड, प्रेमाची निवड, आरोग्याची निवड आणि आनंदाची निवड करा. तुमचे चेतन मन यावर विश्वास ठेवेल व ते सत्य मानून चालेल. त्याचा स्वीकार तुमचे अचेतन मन करेल व त्या गोष्टी खऱ्या करून दाखवेल. सुदैव, दैवी मार्गदर्शन, योग्य कृती आणि जीवनाच्या सगळ्या शुभ तत्वांवर विश्वास ठेवा. इथे सगळे पॉझिटिव्ह पॉझिटिव्हच दिले होते की निगेटिव्ह गोष्टी आपल्याला निगेटिव्ह शब्द घ्यायचे नाही आहे. आणि मेन म्हणजे काय आहे, शब्दांपासूनच तर सगळ्या गोष्टी सुरू होतात. कोण म्हणतं की हां शब्दाने काय होतंय, नाही, शब्दांपासूनच सुरू होतात गोष्टी. आता हे आपण शब्दांनीच बोलत असतो ना, हे मला येणार नाही.
माझं मला तर मी आजारीच आहे, मला हेच दुखतंय, किंवा आपण सगळे शब्दानेच बोलत असतो ना, आपण फील कुठून करतो? आपल्याला दुःख झालंय किंवा आनंद झालाय हे कोणाला आपण सांगणार कसं, पोचवणार कसं? शब्दानेच पोचवणार ना. मग आपले शब्दच तर युनिव्हर्सला सगळे फिलिंग पोचवत आहेत ना. मग आपण पॉझिटिव्ह शब्द बोललो तर पॉझिटिव्ह फिलिंग जातील, निगेटिव्ह बोललो तर निगेटिव्ह जातील. आणि मग आपलं सबकॉन्शियस माइंड जे रिपिटेशन होईल, रिपिटेशन होईल, रिपिटेशन होईल, ते त्याच्यावरच काम करायला सुरू करेल आणि अंमलात आणेल त्या गोष्टी बरोबर. पैशाच्या बाबतीत पण सेम. आपण कुठे भाजी घ्यायला गेलो, काय घ्यायला गेलो, तर आपण कोण पण भाजीवाला असो काय असो, आपण बोलतो की अरे भैया पाच रुपया कम करो, दस रुपया कम करो. तेच आपण मॉलमध्ये गेलो तर आपण जिथे जेवढं बिल होणार तेवढंच घेतो, बरोबर आहे. मग आपण तिथे भाजी घ्यायला जाऊन तिथे बोलतो पाच रुपया कम करो, ह्याच्याने आपण काय दर्शवतोय की माझ्याकडे पैसे नाही आहेत द्यायला, राईट? माझ्याकडे माझे का जातील पैसे, माझे कमी गेले पैसे गेले तर माझ्याकडनं पैसे संपतील, म्हणजे अभाव, अभावाची भावना येते मनात, बरोबर. तेच जर आपण ग्रॅटिट्यूडची भावना ठेवली, अरे वा वीस रुपयाची आहे, काल दहा रुपयाची होती, आज वीस रुपयाची आहे, वीस रुपये माझ्याकडे आहे, I am afford, म्हणजे मी अफोर्ड करू शकते हे. मग त्यासाठी आपण शुक्राना केला तर त्याचं चित्र उलट होईल ना, की आपलं पैसे कमी होण्यापेक्षा ती मानसिकता वाढेल, मानसिकता वाढेल आणि पॉझिटिव्ह गोष्टी घडायला सुरू होतील. जसं की रिक्षावाल्याकडे किती वेळा सर्वात जास्त मुंबईमध्ये आपण रिक्षावाल्यांशी हे करतो, हुज्जत घालतो. आपणच नाही, रिक्षावाले सुद्धा, म्हणजे कोणाला ब्लेम नाही देऊ शकत आपण. पहिलं आपण आपल्याला सुधारायचं आहे. तर आपण रिक्षामध्ये बसलो आणि आपले झाले फिफ्टी थ्री रुपीज, समजा फिफ्टी थ्री रुपीज झाले आणि आपण त्याला हंड्रेड रुपीज दिले. सर्वात पहिलं रिक्षावाला आपल्याला सुट्टे देतो, सुट्टे देतो, राईट? आपण सुट्टा नाही आहे, सुट्टा नाही. आता फिफ्टी थ्री झालेत ना, मग तो किती देईल आपल्याला परत? समजा त्यांनी आपल्याला फिफ्टी रुपीज परत दिले, तर आपण, आणि त्यांनी म्हटलं की तीन रुपयात सुट्टे आहे क्या, तर आपण उलट त्याला thank you म्हटलं पाहिजे, अरे thank you, तू तर दिले सुट्टे, हे घे तीन रुपये आहे माझ्याकडे. आणि त्यांनी सुट्टे करता करता चाळीस रुपये दिले समजा, समजा हे जबरदस्ती नाही समजा, आणि तो बोला मेरे पास ना सुट्टा नाही आहे, तर तर आपण मोठ्या मनाने म्हणू पण शकतो, आ रहने दो, कीप चेंज. तर काय होईल त्याच्या मनात काय, अरे वा ह्यानी सात रुपये सोडले माझ्यासाठी. आणि आपल्या मनात काय येईल भावना, अरे वा आपण सात रुपये सोडले, वा मस्त. आणि नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम म्हणजे ही आदत सवय राहिली आणि नेक्स्ट टाइम जर रिक्षावाला, तो रिक्षावाला कोणाशी बोलेल तर काय बोलेल, आज मला एवढं छान चांगला प्रवासी मिळाला की त्यांनी सात रुपये सोडले म्हणून, राईट? मग आपल्याबद्दल तो कोणती हे देईल, व्हायब्रेशन की चांगला प्रवासी मिळाला. हेच आपल्याला आपण त्याशी एवढं हुज्जत घातली, नाही तू मला पैसे द्यायलाच पाहिजे, कुठून पण आण, तुझं कामच आहे ते, तू रिक्षा चालवतो, हे ते, आपण एवढं सगळं केलं, आपली एनर्जी वाया घालवली, आपला मूड खराब केला, त्याचा मूड खराब केला. तो दिवसभरात जेवढा आपण आठवण काढेल, आपली कशी आठवण काढेल, एवढा कंजूस प्रवासी भेटला मला. म्हणजे त्याच्या ओळख नाही पाळख, पण तो त्याने आपल्याबद्दल किती खराब बोललं. त्यापेक्षा आपण अशा गोष्टी करू ज्याच्याने आपल्याला पण शांती वाटेल आणि समोरच्याला पण शांती वाटेल. ठीक आहे, आता पुढे आपण आज पेज नंबर बघितलंच नाही. एक मिनिट, आज पेज आपण कुठपर्यंत आलो होतो? फोर्टी एट पेज आपण कंप्लीट केलं आहे आज. उद्या फोर्टी नाईन आणि उद्या जो लेसन सुरू होणार आहे सबकॉन्शियस माइंडचं, त्याच्यावर आहे नाव जादू घडवून आणण्याची तुमच्या मनाची शक्ती. शक्ती, जादू घडवून आणण्याची तुमच्या मनाची शक्ती. आपल्या मनामध्ये कोणती शक्ती आहे ज्याच्याने जादू घडवून आणू शकते, हे आपण उद्या वाचणार आहोत. संध्याकाळी मी अवतार संदेश हे हिंदी बुक री रीड करते साडेदहा अकराच्या दरम्यान आणि दुपारी the power of your subconscious mind हे बुक रीड करते. आणि असे अजून तुम्ही जे सजेस्ट कराल ते बुक मी रीड करेल मराठी हिंदीमध्ये. Thank you. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर करा आणि ज्यांना पुस्तकं वाचायला वेळ मिळत नाही आहे किंवा कंटाळा येतो त्यांना माझे व्हिडिओ पाठवा. Thank you, bye.